नमस्कार, मी कविता. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. आज तुमच्यासमोर सादर करणार आहे एक नवीन कविता आणि फक्त कविता. कवितेचं नाव आहे स्वकुवत सिद्ध करण्यासाठी. ऐका तर मग. परक्या दौलतीची हाव करणारे नाही आम्ही, परक्या दौलतीची हाव करणारे नाही आम्ही, ओसाड जागेवर महाल बांधणाऱ्या कलाकाराची लेक मी, ओसाड जागेवर महाल बांधणाऱ्या कलाकाराची लेक मी. अंधारातही मार्ग शोधणाऱ्या काजव्याची जात मी, अंधारातही मार्ग शोधणाऱ्या काजव्याची जात मी. खातो स्वाभिमानाची भाकरी, खातो स्वाभिमानाची भाकरी, दानशूर घराण्याची लाज मी, दानशूर घराण्याची लाज मी. गगनस्पर्श करण्याचे चंग मनाशी बांधले मी, गगनस्पर्श करण्याचे चंग मनाशी बांधले मी. अवकाश थोडा यासाठी, अवकाश थोडा यासाठी, स्व विश्वाच्या पसाऱ्यात स्वकुवत सिद्ध करण्यासाठी, विश्वाच्या पसाऱ्यात स्वकुवत सिद्ध करण्यासाठी. परक्या दौलतीची हाव करणारे नाही आम्ही, परक्या दौलतीची हाव करणारे नाही आम्ही, ओसाड जागेवर महाल बांधणाऱ्या कलाकाराची लेक मी, ओसाड जागेवर महाल बांधणाऱ्या कलाकाराची लेक मी. कशी वाटली कविता नक्की कळवा. आणि हे कविता म्हणजे सर्व त्या स्त्रियांचा आत्मविश्वास, स्वाभिमान आणि स्वकर्तृत्वाची ग्वाही देत आहे की ज्या सगळ्या डिपेंडंट आहे आणि इतरांसाठी प्रेरणादायी आहे. कशी वाटली कविता नक्की कळवा. धन्यवाद.